नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम विदाऊट इंटरव्ह्यूच्या याद्या काल शिक्षक भरतीच्या या ठिकाणी लागल्या, ज्यामुळे जे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षक म्हणून निवड झाली तर अशा विद्यार्थ्याचे Yuvraj Academy 24 या चॅनलकडून खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आता विथ इंटरव्ह्यूच्या याद्या या ठिकाणी लवकरच प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. आता विथ इंटरव्ह्यूच्या जे काही याद्या लागणार आहेत मित्रांनो, यामध्ये तुम्हाला इंटरव्ह्यू देणं हे गरजेचं असणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता शिक्षक भरतीमध्ये विथ इंटरव्ह्यूमध्ये जर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शन व्हायचं असेल तर एका जागेसाठी आता किती मुलं बोलवले जाणार यासाठी मित्रांनो हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आता एका जागेसाठी 3 मुलं बोलवले जाणार की एका जागेसाठी 10 उमेदवार बोलवले जाणार याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता याचे फायदे काय होणार आणि याचे तोटे काय होणार ही सुद्धा माहिती आपण या ठिकाणी पाहूयात. तर पहा मित्रांनो, एका जागेसाठी 3 उमेदवार बोलवणार असल्याची GR या ठिकाणी गव्हर्नमेंटने प्रसिद्ध केला होता. परंतु यापूर्वी मित्रांनो महत्त्वाचा एक कायदा काढला होता, यामध्ये सुद्धा एकाच 10 उमेदवार बोलवले जातील अशा स्वरूपाची माहिती दिली होती. त्यामुळे मित्रांनो सहसा एका जागेसाठी 10 उमेदवार बोलवले जाण्याची शक्यता दाट आहे. आता एका जागेसाठी जर 10 उमेदवार जर बोलवले तर मित्रांनो याचा एक फायदा महत्त्वाचा असणार आहे की मेरिट साहजिक खाली येणार आहे. ठीक आहे, एका जागेसाठी 10 मुलं जर बोलवले असतील तर मेरिट खाली येणार आहे. परंतु याचा दुसरा एक तोटा असा की एका जागेसाठी जर 10 उमेदवार जर बोलवले तर यामध्ये मित्रांनो साहजिक मित्रांनो आता पैसा काही संस्थाचालक घेतील सुद्धा नाही, कारण की मागच्या शिक्षक भरती 2017चा जर विचार जर केला तर मित्रांनो बऱ्यापैकी या ठिकाणी पैसा बी चाललेला होता. आता हे मुलाखत कशासाठी घेतात तर मित्रांनो मुलाखत आता तसं जर पाहिलं तर शिक्षक भरती करत असताना विदाऊट इंटरव्ह्यूची जी काही याद्या लागतात त्या दृष्टिकोनातून जे की इंटरव्ह्यूला जे काही याद्या लागले जातात तर त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर या ठिकाणी याद्या या ठिकाणी पैशासाठीच या ठिकाणी लागले जातात. कारण की महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच शाळेवर मित्रांनो पैशाची सुद्धा कमांड केली जाते, कारण की आता प्रत्यक्ष विद्यार्थ्याचा अनुभवसुद्धा या ठिकाणी असेल, तुमचासुद्धा जर अनुभव तसा असेल तर तुम्ही या ठिकाणी एक आपलं मतसुद्धा मांडू शकता की साहजिक आता काही जे जे काही शाळा आहेत मित्रांनो यावर तुम्हाला पैसे घेतले जात नाहीत, बिलकुल पैसा घेतला जात नाही. परंतु हा हट्टाच का की एका जागेसाठी 10 उमेदवार बोलवायचे आणि महत्त्वाची गोष्ट त्याचा इंटरव्ह्यू का, म्हणजे त्याची फर्स्ट D.Ed सुद्धा त्याचं झालं पाहिजे, त्याच्यानंतर फर्स्ट TET second TET सुद्धा पास असला पाहिजे, त्याच्यानंतर टेटला सुद्धा चांगले मार्क असले पाहिजे, तरीसुद्धा इंटरव्ह्यू का, हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी. मग गव्हर्नमेंट शाळेवर जर इंटरव्ह्यूची आवश्यकता नसेल तर या ठिकाणी संस्थेवर इंटरव्ह्यूची का आवश्यकता भासते, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. तर मित्रांनो आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका जागेसाठी 3 उमेदवार निवडले जात नसून आता एका जागेसाठी 10 उमेदवार बोलवले जाणार, त्यामुळे मेरिट ही थोडीशी खाली येणार आहे. परंतु याचे दोन काही फायदेसुद्धा आहेत आणि काही तोटेसुद्धा आहेत, हे सुद्धा तुम्हाला तुमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचं वैयक्तिक मत या ठिकाणी तुम्ही सांगू शकता. म्हणजे तुमचं वैयक्तिक मत या ठिकाणी काय आहे, तर एका जागेसाठी 10 उमेदवार बोलवले तर याचा फायदा होईल की याचं नुकसान होईल हे नक्की तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि इंटरव्ह्यू कशासाठी ठेवला जाऊ शकतो वैयक्तिक मतसुद्धा तुम्ही या ठिकाणी मांडू शकता. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, thank you, धन्यवाद.